नमस्कार मंडळी, सारंगची अवस्था अत्यंत खूपच वाईट झालेली आहे. तर सारंगची अवस्था बघून सुमित्रा त्याला विचारते, काय रे सारंग, काय झालं आहे आणि तुझा हा असा अवतार का झाला आहे? तर यावरती ऐश्वर्या मात्र उत्तर देते आणि ऐश्वर्या म्हणते, तुमच्या त्या लाडक्या लेकाने ओवीला घराबाहेर काढलं म्हणून त्याचा बदला घेतला आहे आणि सगळ्यांसमोर सारंगच्या कानाखाली वाजवलेली आहे. पण सारंग मात्र गप्प सगळं काही ऐकत उभारलेला आहे. तर इकडे आपल्याला पाहायला मिळेल की ऋषिकेश जानकीला म्हणतो, ऋषिकेश नुसतं बोलत नाही तर करूनसुद्धा दाखवतो. आणि जानकीला तो हे सुद्धा म्हणतो की जानकी, तू सौमित्रच्या शेतामध्ये नांगरण करायचं नाहीस, ही गोष्ट तू लक्षात ठेव. आणि मी तुला सांगतोय, तू जर सौमित्रच्या शेतामध्ये नांगरण केलंस तर त्याबरोबर मी तुझी साथ देणार नाही, असं स्पष्ट मत त्यांनी जानकीला सांगितलेलं आहे. तर ऋषिकेश खूपच रागामध्ये आहे आणि तो रागाच्या भरामध्ये काय करतोय हे सुद्धा त्याला कळत नाही आहे आणि तो शेवटाला जानकीची साथ सोडण्याची गोष्ट करत आहे इथे. तर जानकीला ऋषिकेश म्हणतो, तू जर नांगरायला गेलीस तर मी तिथे येणार नाही, मी तुझी साथ सोडेल, असं म्हणून ऋषिकेश घरातून बाहेर पडलेला आहे. तर जानकी ऋषिकेशशिवाय ह्या सगळ्या संकटांना कशी सामोरी जाईल हे पाहण्यास इंटरेस्टिंग होणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.